मी नगरपंचायत कर्मचारी. मी इथं गेले तीस वर्ष आम्ही इथं राहतोय, पस्तीस तीस वर्ष झाले इथं राहतोय. आम्हाला अजूनपर्यंत कोणी काय बोलले नाही. ग्रामपंचायत पण होते, आम्हाला कधी बोललेलं नाही आहे. आणि आता हे शिवसाहेब आले, शिवसाहेबांनी आम्हाला नगरपंचायत शिवसाहेबांनी आम्हाला धमकीच द्यायला लागली की जागा काढा, तुमची नाही आहे, गार्डन करायची, अमकं करायची. पण इथं गार्डन करायची त्यांची काय अधिकारी नाहीच आहे. आणि अधिकार जरी असलं तरी त्यांनी आमची काय सोय केली, काय केलं, काहीच नाही. आणि आम्हाला साईटला घेऊन एकेकांना महिलांना साईटला घेऊन सांगत आहेत की त्यांच्या कर्मचाऱ्यांना पाठवतात की कामाविषयी तुला किती किती वर्ष झाले. मी म्हटलं गेले तेवीस वर्ष मी काम करते. अ, काम करता असताना तुला काय दिले इथं? काहीच नाही म्हणलं. माझं पुरावा इथलं काय आहे सगळं माझं पुरावे म्हणलं. राशन कार्ड, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र सगळं इथलंच आहे माझं. मग गेले तीस वर्ष मी इथं काम करते म्हणलं, हो काय असं नाही म्हणलं बाहेरचे कोणी आलेले. पण मला आता ते विनायक मिर्झा आणि लोंढे, अ, संदीप लोंढे यांनी मला मयूर हॉटेलमध्ये घेतली. घेतल्याच्या नंतर मला सांगितलं की तुला मी घर देतो, अमकं देतो. ते काय म्हणले मला, शिवसाहेब इथं नाही, पण तू जर काहीतरी निर्णय घेतली तर लगेच मी शिवसाहेबाचं गाठ घालून देते. आणि शिवसाहेबांनी परस्पर जाऊन पोलीस कंप्लेंट केली आमच्याबद्दल आणि तुला लाठीचार करणार आहे, तुझं असं करणार आहे, अमकं करणार आहे, म्हणजे सगळ्या महिला मंडळांना. आणि इथं पुरुष कोणीच नाही, सगळं महिलाच आहे. विधवा त्याच्यात दहा बारा विधवाच आहे आणि त्यांच्यावर लाठीचार करायची. आम्हाला मारायचं इथंच जागा हीच पाहिजे ना आम्हाला. फार रक्ताच आम्ही धूळदाण करू, पण आम्ही घाबरणार नाही, हटणार नाही कोणी जरी आली तरी. कोर्टात केस चालू आहे आमची. वंचित बहुजन आघाडी आमच्या पाठीशी आहे आणि आम्ही त्यांच्या पाठीशी आहे. आम-, आम्हाला त्यांचं संघटना असलं आम्ही कोणाला घाबरू शकत नाही. एवढं दोन शब्द बोलून मी संपवते.
महाराष्ट्राच्या या पुणे जिल्ह्यातील तालुका आंबेगाव आणि प्रामुख्यानं तीर्थक्षेत्र असणाऱ्या भीमाशंकर रोडच्या लगत असणारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड लगत असणारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरवासीय या ठिकाणी गेल्या पाच महिन्यापासून आम्ही सातत्यानं या ठिकाणी या नगरवासियांच्या निवासीकरणासाठी आणि त्यांच्यावर होणाऱ्या अतिक्रमणासाठी, अतिक्रमण रोखण्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करत आहोत.
खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर हे नगरवासीय गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून या महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्याच्या मंचर शहरामध्ये भीमाशंकर रोडला राहत आहेत. या शहराचं सातत्यानं साफसफाईचं काम करत आहेत. या शहराला त्यांनी सुंदर असं साफ करून नटवलेलं आहे. महामारी अधिनियम एकोणीसशे सत्याऐंशीच्या ज्या प्रतिबंधात्मक दोन हजार एकोणीस अठरा आणि या दोन तीन वर्षाचा कोरोनाच्या काळामध्ये या साफसफाईच्या दरम्यान त्यांच्या घरातील करती पुरुष मंडळी या ठिकाणी मयत झालेली आहे. काल अतिक्रमणाच्या दश धसक्याने या ठिकाणी आमची भगिनी उपस्थित आहे. मंगल दाते यांचा मुलगा हा मयत झालेला आहे आणि याचे सर्व एव्हिडन्स आणि इथं असणारे अन्याय अत्याचार अर्थात नगरपंचायत मंचर आणि पोलीस कर्मचारी यांच्या धाकड धपाशा याबाबत आम्ही सर्व एव्हिडन्स हे मानवी हक्क आयोगाच्या कोर्टाला आम्ही दाखल केलेले आहेत. याबाबत मानवी हक्काची या कोर्टाच्या बाबतची दावा प्रकरण जिल्हाधिकाऱ्यांच्या नगरपालिका जी शाखा आहे त्याचे सहाय्यक आयुक्त सन्माननीय व्यंकटेश दुर्वास यांना याबाबत आम्ही कळवलेले आहे. त्यांनी या नगरपंचायतीच्या मुख्य अधिकाऱ्याला पत्रही काढलेलं आहे की त्या ठिकाणी कुठलीही अतिक्रमण कारवाई करू नका. पुनश्च एकदा या विषयाला त्यांनी हात घातलेला आहे आणि काल दुपारी मला दीड वाजता या ठिकाणच्या रहिवाशांचा मला फोन आला की आम्हाला मंचर पोलीस स्टेशनला बोलवलेलं आहे. मी त्यांना एका भाषेत सांगितलं की पाच महिन्यापूर्वी आलेली नोटीस आणि कोर्टात चालू असणारा दावा हा आपण त्यांना सांगावा आणि त्यांच्याकडून संरक्षण तुम्हाला घ्यावं आणि बारा तारखेच्या कारवाईबाबत पुनश्च एकदा एक समन्वयाची समन्वयक बैठक या ठिकाणी आयोजित करावी. आणि जर ही समन्वयक बैठक जर आयोजित केली नाही, एक समुपदेशन जर केलं नाही तर या ज्या ठिकाणी म्हणजे मोरडेवाडी आणि भीमाशंकर रोड लगत असणाऱ्या या आंबेडकर नगरापासून या ठिकाणी पायी लॉंग मार्च हा जिल्हाधिकारी कार्यालयावर होईल आणि उर्वरित आंदोलन हे आझाद मैदानाच्या मानवी हक्क आयोग कोर्टासमोर होईल. आणि या ठिकाणी जे धाकड धपाशा करणारे पोलीस कर्मचारी तथा नगरपंचायतचे जे काही कर्मचारी हे आमच्या इथल्या भगिनींना अडवून एखाद्या हॉटेलमध्ये त्यांना बोलवलं जातं आणि त्या ठिकाणी म्हटलं जातं की तुम्हाला घर देतो, तुम्हाला मुकदमाचं घर देतो, हे देतो, ते देतो असं म्हटलं जातं. याच्या काही मांडवल्या चाललेल्या आहे त्या जमिनीबाबत या थांबवाव्यात, अन्यथा हे आंदोलन आणि न्यायव्यवस्था अतिशय आक्रमक पद्धतीने पवित्रा घेतला जाईल याची नोंद येथील सर्व प्रशासन पदाधिकाऱ्यांनी घ्यावी. आणि या ठिकाणी मी वंचित बहुजन आघाडी प्रणित मातंग समाज समन्वय समिती तथा आमची पिंपरी चिंचवड शहराची मांग हितकारणी सभा यांच्या वतीनं या ठिकाणी या कालच्या घटनेचा मी जाहीर निषेध करतो आणि पुढील पवित्रा आक्रमक करतो. आणि आमचे श्रद्धेय, आमचे आशास्थान, बिंदुस्थान आणि आमचे प्रेरणास्थान श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांना मी याविषयी पत्र उद्या लिहित आहे, तरी त्यांनी त्याच्यामध्ये आम्हाला मदत करावी एवढंच मी या ठिकाणी या महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून, Maharashtra Police News चॅनलच्या माध्यमातून मी या ठिकाणी प्रकटन करतो आणि थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान, जय लहुजी, जय वड्डार.
सर्वांना क्रांतिकारी मानाचा जय भीम. मंचर या ठिकाणी घोडेगाव रस्त्यालगत असणारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर या ठिकाणी वडार समाजाची गेली तीस ते पस्तीस वर्षापासून इथं झोपडी करून सर्वे नंबर सात गायरान हे सरकारी जागेमध्ये तीस ते पस्तीस वर्षापासून हे सर्व लोक इथं राहत आहे. आणि याच्यातली सर्व कुटुंब, बरीचशी याच्यातली कुटुंब मंचरचं नगरपंचायतमध्ये सफाई कर्मचारी आहेत. गेली कित्येक वर्षापासून मंचर शहरामध्ये ते साफसफाई कर्मचारी साफसफाईचं काम करत आहेत. त्यांचे असणारे पुरुष, या महिलांचे असणारे किती पुरुष काय हे काम करताना सा साफसफाईचं काम करत असताना काही किंवा असं हे होत असताना ते स्वर्गवासी झालेले आहेत. परंतु त्यांना मंचर ग्रामपंचायत असताना किंवा नगरपंचायत जरी आता आहे तरी त्यांना कुठल्याही प्रकारचा असं न्याय मिळालेला नाही. गेली सहा महिन्याच्या गेली सहा महिन्याच्या अगोदर मंचर नगरपंचायतने ह्या जागे ह्या इथे राहणाऱ्या लोकांना नोटीस काढलं होतं का तुम्ही हा भूखंड खाली करा, इथं गार्डन करायचंय, मंचर शहर शहरासाठी गार्डन करायचंय असं सांगितलेलं होतं. मग त्या टायमाला येथील रहिवाशांनी, इथल्या या वडार समाजाच्या लोकांनी वंचित बहुजन आघाडीकडे तक्रार केली. वंचित बहुजन आघाडीने सर्वांच्या माध्यमातून वरिष्ठ आमचे वर वरून वरिष्ठ आले, वंचित बहुजन आघाडी, माथाडी आणि युवा युवा आघाडी असे सगळ्या प्रकारचे विंग इथं येऊन हे ही झोपडपट्टी वाचवण्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या सर्व विंगला यश आलेलं असताना त्यानंतर आमचे मित्र मातंग समाज समन्वय समितीचे महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष संतोष भाऊ कसबे यांच्याकडे ही आम्ही तक्रार केल्यानंतर त्यांच्याकडं त्यांनी आम्हाला एक चांगला मार्ग दाखवला. मुंबईचं ह्युमन राईट कोर्ट्स आहे, मानवाधिकारी यांच्याकडं ह्या वस्तीचा, ह्या झोपडपट्टीचा प्रश्न त्यांनी मानवाधिकारी या कोर्टामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने मांडला गेला आणि त्याचं नोटीससुद्धा पहा, वरून ह्युमन राईटचं नोटीससुद्धा हे आज इथे आलेलं आहे. आणि इतकं कोर्टात केस चालू असताना सुद्धा, मानवाधिकाराच्या कोर्टामध्ये केस चालू असताना आता पुन्हा या मंचर नगरपंचायतच्या अधिकाऱ्यांनी असा घाट घातलाय का आता येणाऱ्या बारा तारखेला तुम्ही ही झोपडपट्टी खाली करा. इथं असं नोटीस देता, नोटीस पण द्यायला आले तर कसे येतात का इथं कुणी घरी नसताना इथं नोटीस द्यायला येतात. आणि आता येणाऱ्या बारा तारखेला त्यांना नोटीस खा-, खाली करायला सांगितलेलं आहे. पोलिसांचे सुद्धा यांना फोन येतात. हे पोलीस पोलिसांचा फोन आल्यानंतर तिथे गेले, तिथं पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तिथं स्वतः सी ओ साहेब तिथं हजर नाही. आमच्या इथल्या ह्या ज्या काय पीडित महिला आहेत ह्या तिथे गेल्यानंतर त्यांना पोलिसांनी सांगितलेलं आहे का बाबा आम्हाला सी ओ साहेबांनी मंचरच्या नगरपंचायतनी पोलीस प्रोटेक्शन मागितलेलं आहे, तुमच्या तुम्ही तुमचा प्रश्न काय असेल त्यांच्याशी बोलून घ्या असं त्यांना उत्तर देण्यात आलं. मग सर्व महिला इथं आल्या आणि इथं आल्यानंतर आज पुन्हा वंचित बहुजन आघाडी आणि माथाडीचे आणि युवा आघाडीचे आणि मातंग समन्वय समितीचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष संतोष भाऊ कसबे आणि मंचर शहराचे अध्यक्ष अनिल भाऊ शिंदे, मंगलताई शिंदे या सर्व लोक जमून आज होणाऱ्या येणाऱ्या बारा तारखेला जी कारवाई होणार आहे ही कशी थांबवली जाईल याच्याकरता ह्या लोकांनी आज पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीच्या सर्व विंग्सकडे माथाडी आमचे वंचित बहुजन माथाडीचे अध्यक्ष पंकज भाऊ सरोदे, संतोष भाऊ कसबे, संत अनिल भाऊ शिंदे आणि ह्या सर्व पदाधिकाऱ्यांकडे आज लेखी स्वरूपात येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील पीडित ज्या महिला आहे आमच्या बाबा येणाऱ्या बारा बारा तारखेची कारवाई तुम्ही रोखा अशा प्रकारचं निवेदन त्यांनी आज इथं वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना दिलेले आहे. त्यानुसार आता आम्ही असं ठरवलेलं आहे वंचित बहुजन आघाडीच्या सर्व विंगनी का ही कारवाई जर थांबली नाही, ह्या गरिबांना जर न्याय जर नाही मिळाला तर येणाऱ्या काही काळामध्ये थोड्या दिवसामध्ये आम्ही मोठा रस्ता रोको मंचर ते पुन्हा कलेक्टर ऑफिस असा पायी मोर्चा आम्ही काढण्याचा मानस केलेला आहे. तरी वेळच माझी अशी मंचरच्या शिवसाहेबांना विनंती आहे का तुम्ही ह्या गरिबांवर अजिबात कुठल्याही प्रकारचा अन्याय करू नका. एक तर तुम्ही पर्याय व्यवस्था दाखवली, नुसते दाखवता पर्याय व्यवस्था तुम्ही पूर्ण केलेली नसताना यांना बेघर करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिलेला नाही आणि यांना बेघर करू नका. आणि ही तशी शासनाची जागा आहे, तुम्हाला गार्डन बांधायचे, विकास करायचे, अन्य भरपूर जागा आहे, परंतु ह्या गरिबांना बेघर करू नका अशी मी वंचित बहुजन आघाडीतर्फे मंचरच्या शिवसाहेबांना विनंती करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जर आपण यांना योग्य प्रकारचं जर न्याय नाही दिला, आम्ही मागील काही काळामध्ये आम शिवसाहेबांची आमची मिटिंग झाली होती, त्यांनी शब्द दिला का आम्ही यांची पर्यायी व्यवस्था करतो, परंतु आज तागायत पर्यायी व्यवस्था मंचरच्या नगरपंचायतच्या अधिकाऱ्यांनी केलेली नसताना सुद्धा आज पुन्हा त्यांनी घाट घातलाय का इथे जागा खाली करून द्या. हे कुठल्या ह्या लोकांना बेघर करण्याचा अधिकार यांना कुणी दिलेला आहे? तुम्ही पर्याय व्यवस्था तरी दाखवा ना. एखाद्या भाड्याचा रूम खाली करायचं म्हणलं तरी पर्याय व्यवस्था जर कराय जर झाली तर तो खाली करता येतो. आज इतकं एवढे तीस कुटुंब, पंचवीस ते तीस कुटुंब इथं असताना हे बेघर करायचे आणि शिवाय इथं इथं काही इथं म्हणजे असं एक कुठल्याही प्रकारचे इथं मानव मानव जातीचा इथं म्हणजे संचार नसताना ह्या लोकांनी इथं नंदनवन केलेले आहे आणि आज त्यांच्या डोळ्यामध्ये न गार्डन बांधण्यासाठी हीच जागा सारखी सारखी हीच आहे, अजून भरपूर पर्याय गार्डन बांधण्यासाठी. तर माझी विनंती आहे वंचित बहुजन आघाडीतर्फे मंचरच्या नग काय अधिकाऱ्यांना विनंती आहे का तुम्ही कृपया करून तुमचा विकास जरूर करा मंचर शहराचा, परंतु ह्या गरिबांना तुम्ही पर्यायी व्यवस्था काय कशा प्रकारे देणार आहे अशी आम्हाला लेखी स्वरूपात तक्रार द्या. किंवा हाय त्याच ठिकाणी ह्या महिलांचं तर म्हणणं असं आहे आमचा जीव गेला तरी चालेल पण आम्ही ह्या ठिकाणाहून हटणार नाही. मी अशी मंचरच्या कार्यकारी अधिकारी ज्यांना एक जाहीर आव्हान करतो का आपण आपल्या बळाचा वापर, प्रशासनाचा वापर न करता सामंजस्यपणाने आपण हा या गरिबांचा प्रश्न मिटवावा, अन्यथा येणाऱ्या पुढील काळामध्ये वंचित बहुजन आघाडी, माथाडी मातंग समाज समन्वय समिती, संतोष भाऊ कसबे.
Maharashtra Police News चोवीससाठी आंबेगाव तालुका प्रतिनिधी पंकज सरोदे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.